I see paradise.
ही बघा आमच्या panvel ची ट्रॉफिक.
<laughs> भारी आहे. विशालला जमते ब्लॉगिंग. नमस्कार मंडळी, कशा आहात? तुमचं सर्वांचं स्वागत आहे the tiger legend या चॅनलमध्ये. आणि आज एक मित्र येत आहे माझा, विशाल पाटील. सो अचानक त्याने आत्ता फोन केला, तो आत्ता मी त्याच्याबरोबर बाहेर चाललो आहे. सो तुम्ही माझ्यासोबत आहातच, तर चला बघूया आपण कुठे चाललोय ते. गाडी घेऊन थांबलाय, माझी वाट बघतोय. तर गाडीत आलोय, नेहमीप्रमाणे ड्रायव्हिंग सीटवर मलाच बसायला लागतो. आणि हा आमचा हिरो विशाल पाटील.
हाय गाईज,
तर कुठे जायचं आपल्याला?
वाजा.
आम्ही झालो वाजाला, त्याचं काही काम आहे, तर त्याने मला फोन केला. तर कसं वाटतं ब्लॉगमध्ये येऊन?
मस्त.
मस्त वाटतं बोलतो. तर आता कॅमेऱ्याची धुरा मी त्याच्या हातात देतो आणि मी ड्राईव्ह करतो.
ही बघा आमच्या panvel ची ट्रॉफिक.
<laughs> भारी आहे. विशालला जमते ब्लॉगिंग. काय म्हणता गाईच विशाल, काय मग नवीन काय विषय?
काय नाही,
तुला का नाही दाखवत आहे कॅमेऱ्यातला? असतो का काय?
पोरी पसंत केला तर दिष्ट लागेल ना.
नाही गे एवढा विषय
हा नाही ना,
काय ना. तर आम्ही आता वाजाला चाललोय. हा ह्याच्याबरोबर जायचं म्हणजे तारा पण मला चालवायला लागतो, विषय आहे. आणि तो मस्त आपला मांडी घालून बसलेला असतो.
मजा घेत असतो आजूबाजूची.
हा टिंगली उडवायला तो एक्सपर्ट आहे बाजूला बसून. आणि मला कसा लक्ष हलवता येत नाही, समोर बघायला लागतो गाडी चालू.
त्याची ड्रायव्हिंग खरोखर चांगली आहे म्हणून त्याला तिथे बसवलं जातं, दुसरं काहीच नाही.
ड्रायव्हिंग कुठे आत्ताशी शिकतोय मी, अजून लायसन नाही आलं माझ्याकडे. तर गाईज कसं वाटतंय ब्लॉग? आवडतात ना आपले? आवडत असतील तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि लाईक फार कमी येतात, व्ह्यू येतात, पण व्ह्यूच्या प्रमाणे लाईक फार कमी येतात.
मग काय कधी प्लॅन करता फिरायला जायचा?
Next Saturday Sunday, next Saturday Sunday
Next next Sun next Saturday Sunday
Lonavala.
direct Lonavala.
त्या मित्राचा फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसला चांगला व्ह्यू मिळणार आहे त्यांना बघितण्यासाठी, एक नवीन.
हा, नवीन का चांगला लोकेशन आहे.
हा, एकदम जबराट लोकेशन आहे, खतरनाक.
ला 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 ला. तर अशा प्रकारे आम्ही वाजायला आलोय, पण रेनकोट वगैरे काय आणलाच नाही, छत्री नाही आणली, पाऊस पडतोय. तर <laughs> एका ठिकाणी थांबलोय, वाट बघतोय पाऊस कधी थांबतोय. काय आहे तुझा विषय, केस वाढवले यो याचा अचानक भयानक प्लॅन असतो, कधी पण फोन करतो कुठे पण जायचंय.
लग्न करायचं आहे ना तर केस वाढून घेतो
<laughs> आता काय बोलला असं तुला?
मग, खरंच आताच काय ती मजा करून घेतो, लग्न झाल्यावर भेटेल नाही भेटेल.
हा, अजून किती लग्न करतो?
पहिलाच लोक का दोन दोन करतात का?
तर
चल जाऊया.
चला भेटतो पुढे. तर काय आम्ही गाडेश्वरच्या पुढे आलोय आणि तुम्हाला मी गाडेश्वर धरण दाखवतो. तुम्ही गाडेश्वर धरण बघा पूर्ण, पण मला जसं व्ह्यू भेटेल तर मी तुम्हाला तसं दाखवतो. पाऊस पडतोय त्यामुळे मी गाडीतनं उतरलो नाही, पण मी तुम्हाला गाडेश्वर धरण दाखवतो. आणि धरणाला एक नदी येते जी माथेरानवरनं मे बी येते, ती पण दाखवतो पुढे जाऊन. आता धरण बघा, हा जो तुम्ही बघताय ना तो पूर्ण गाडेश्वर धरण आहे गाईज. आणि पूर्ण म्हणजे त्याचा मेन जो जिथून पाणी सोडतात जे दरवाजे ते एकदम पुढे आहेत. मी तुम्हाला ती नदी पण दाखवतो जिथून पाणी जो येतो. काहीच शेवटी मला नदी बघून राहवलंच नाही, तर मी खाली उतरलो. तुम्हाला ती नदी पण दाखवतो.
ही ही ती नदी,
आ, ही बघा, ही नदी, ही ती नदी आहे.
हीच ती नदी यात दोन हजार पाच मध्ये
दोन हजार पाच ला जो पूर आलता ती.
ह्या नदीमुळे हिने बाहेर धारण केला होता कॅमेरा.
गाईज मला असं वाटतं माझ्या मागची जी नदी आहे ती मे बी माथेरानवरनं येते आणि ती इथे आपला गाडेश्वर हा जो तुम्हाला आता धरण दाखवला त्या धरणाला जाऊन मिळते.
पाणी नाही तर एवढा प्रेशर आहे तिचा.
अरे विशाल, मी इथं गाडी धुतले, इथं पल्सर इथं नेलती, एवढं पाणी कमी होता हिला.
हो, बेकार पाणी आहे.
हा सगळा माती पण आहे, डोंगरातली माती. तर पाऊस पण पडतोय, पण मला राहवलंच नाही, शेवटी मी खाली उतरलोच. मस्त नजारा असं वाटतंय. तर ही नदी गाडेश्वर धरणात जाऊन मिळते. आणि जो गाडेश्वर धरण तुम्ही बघता, आपल्याला जो घरात लाल पाणी येतो ना, तो हाच गाईज, तो आपल्या जो आपल्या नगरीला, आपल्या घरात panvel शहराला जो पाणी पुरवला जातो तो ह्याच हीच नदी ती panvel नगरीला पूर्ण पाणी पुरवला जातो.
panvel नगरीला
जे वरती जे डोंगर तुम्हाला दिसतात, म्हणजे जे आपलं माथेरान वगैरे, तो माथेरानवरनं जो जी नदी येते, जे पाणी येतो डोंगरातनं, तो पाणी हाच.
माथेरान,
तर मी इथे येऊन गेलेलो आहे, मी जिथे जिथे येऊन गेलो तिथे मी पुन्हा येतोय तुमच्यासाठी. पण मी अजून एकदा नक्की येईन, जेव्हा प्रॉपर पाणी पाऊस पडेल तेव्हा पुन्हा येईन. पण सध्या तुम्ही बघा पाण्याचा फोर्स बघा.
तेव्हा ही पूर्ण माती वाहून गेलेली असेल,
आणि हा आमचा गायडन्स बघा, गायडन्स.
तेव्हा ही लाल माती वाहून गेलेली असेल आणि क्लिअर पाणी दिसेल.
तू मी माझा मोबाईल वॉटरप्रूफ नाही आहे भाई, तू छत्री घेऊन ये, काय माणूस आहे.
चल रे राजा, घरी जाऊ.
तर तुम्हाला मी धरण पण दाखवतो, जी आता ही नदी कुठे जाऊन मिळते धरणात, ती पण दाखवतो गाईज. तर गाईज हा आहे आपला गाडेश्वर धरण. तुम्हाला जी नदी दाखवली ती या गाडेश्वर धरणाला येऊन भेटते. आणि आम्ही पावसात शेवटी भिजलोच. विशाल शेठ काय सांगाल?
काहीच नाही, काहीच सांगायची इच्छा नाही माझी आता. माझा डोकं जड झाला ते तुझ्या मोबाईलच्या नादात.
त्याचा तो इरिटेट झाला, तो म्हणतो तू कसा काय एवढा मोबाईल धरू शकतो, व्लॉगिंग करू शकतो.
हँग झाला डोका, हँग.
हँग झाला त्याचा डोका. तर हा असा लोकेशन आहे पूर्ण, हा गाडेश्वर धरण. तिकडनं ते गाडेश्वर धरणाचे गेट, गाडेश्वर धरणाचे गेट आहेत,
दरवाजे
तेच ते दरवाजे आणि गेट एकच, मराठी ब्लॉग आहे आपला. तर हा
मराठीत ब्लॉक आहे ना, मग दरवाजे बोल, इंग्लिश मध्ये गेट तर
हा असा पूर्ण, आणि ती नदी ती तिकडनं येते, ती याला मिळते. हा पूर्ण जो दिसतोय पाणी तो आता सध्या तिकडं आउटडोर आउटडोर माया माझ्यासोबत माणूस जो आहे तो भारी आणलाय, तो फुल मला सांगतोय आउटडोर बिउटडोर.
आउटडोर आहे ते.
तर
हे जी पहिली दाखवली ती इन होतोय धरणात.
हा तो जो पहिले दाखवला तो इन होतो त्याच्या भाषेत, विशालच्या भाषेत. तर आता निघायचं काय घ्यायचं आपण, लय भिजलोय, बाद झाला. तर गाईज ती गाडेश्वर धरणातून जो पाणी येतो तो ह्याच नदीतून पुढे येतो. आपण आता धरणाच्या पुढे आलो गाडेश्वर धरणाच्या. तर ते हा नदीचा पाणी बघा, फोर्स भरपूर आहे. त्या नदीला भरपूर फोर्स होता पाण्याला. तर तो आता धरणातून हा पाणी सोडलेला आहे, त्यामुळे हा पाणी आहे. तर आम्ही थोडासा थांबलो आहे आता इथे. तर काहीच आज आलतो गाडेश्वरला. तर विशालने अचानक फोन केल्यामुळे विशाल बोलतो चल जाऊन येऊ गाडेश्वरला. तर आम्ही गाडेश्वरला आलो. तर माझ्या मागे जी नदी बघताय ती गाडेश्वर नदी ज्याला आपण बोलतो. तर इथं आहे विशाल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल घंटी बेल घंटी आठवणीने दाबा.
बेल घंटी आठवणीने दाबा.
जेव्हा बेल घंटी तुम्ही दाबाल आणि जेव्हा माझी व्हिडिओ येईल किंवा मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईन तेव्हा तुमच्या पण मोबाईलची बेल घंटी वाजेल की तुम्हाला समजेल की आपल्या चॅनलची, आपल्या तुमच्या एका भावाची व्हिडिओ आले, अपलोड झाले यूट्यूबवर, ती आपल्याला बघायसाठी नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबर आणि बेल घंटी नक्की दाबा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी पुन्हा एकदा गाडेश्वरला येणार आहे, प्रॉपर DAM वरती येणार आहे आणि DAM वरनं शूट करणार आहे. तर मस्त असे शॉर्ट्स घेऊ तेव्हा आपण DAM वरनं. सध्यापुरते आपण इथेच थांबू. तर चला भेटतो नेक्स्ट ब्लॉगला आणि लाईक करायला कोणी विसरू नका. Bye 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 तर कर नी.
केला ना, बाय बाय.
हाय काय यार, तो जरा हे झाला म्हणजे
हँग झाला.
हँग झाला तो मोबाईल, पाऊस. तो बोलतो तू कसा काय सांभाळतो, बोलतो माझा डोका दुखायला लागला बोलतो कंटिन्यू बघून बघून. तर तो थोडा हँग झाला.
सवय नाही ना मला.
सवय नाही होईल आता, सवय होईल. आता आपण ब्लॉगिंग स्टार्ट केले तर सवय होणारच. तर बघू नेक्स्ट कधी विशाल बरोबर ठरतोय कुठं जायचं. तर भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगला. Till then bye bye bye.
If I could stay, then I will stay here forever. If you're a mess too, then let's be a mess together.